श्रीराम राज्याभिषेकानंतर जनकपुरात एक दीर्घ प्रवासाला निघाले होते. त्यांच्यासोबत काही शिष्य आणि वाणी नावाची विदुषी स्त्री होती. वाणी ही एक विचारवंत होती आणि तिला धर्म, शास्त्र आणि वेदांबद्दल खोलवर ज्ञान मिळवायचे होते. प्रवासादरम्यान वाणीने श्रीरामांना गरुड पुराणातील विषया मरणानंतरचे सत्य. हे प्रभू श्रीराम, आपण धर्म आणि सत्याचे मूर्तिमंत स्वरूप आहात. कृपा करून मला असे सांगा की गरुड पुराणात मरणोत्तर जीवनाबद्दल काय लिहिले आहे? मृत्यूनंतर आत्म्याला काय भोगावे लागते? श्रीराम वाणी, गरुड पुराण हे एक श्रेष्ठ उपपुराण आहे, ज्यात मरणोत्तर जीवन, आत्म्याचे प्रवास, पापपुण्यांचे परिणाम आणि मोक्षप्राप्तीचे मार्ग तपशीलवार सांगितले आहेत. जेव्हा एखादी व्यक्ती मृत्यू पावते, तेव्हा आत्मा त्याच्या कर्मांच्या आधारे पुढील प्रवास करतो. त्याच्या पुण्यकर्मांनी त्याला स्वर्गप्राप्ती मिळते, तर पापकर्मांनी त्याला नरकाचा भोग भोगावा लागतो. गरुड पुराणात सांगितले आहे की मृत्यूनंतरच्या 13 दिवसांत आत्मा अत्यंत संवेदनशील अवस्थेत असतो. त्या काळात त्याला योग्य विधी आणि श्रद्धांजलीने शांती दिली पाहिजे. आणि पुण्यकर्म आणि पापकर्म याचे नेमके स्वरूप कसे ठरवले जाते? प्रत्येक कर्माचे परिणाम इतके गंभीर का असतात? कर्म तीन प्रकारचे असते: सत्वगुणी, राजोगुणी आणि तमोगुणी. सत्वगुणी कर्म म्हणजे परोपकार, सत्य आणि धर्मपालन. राजोगुणी कर्म म्हणजे स्वार्थाने प्रेरित कृत्ये, तर तमोगुणी कर्म म्हणजे हिंसा, खोटेपणा आणि अधर्म. प्रत्येक कर्माचे परिणाम आत्म्यावर ठसा उमटवतात. गरुड पुराणात सांगितले आहे की जे पापी कर्म करतात त्यांना मृत्यूनंतर यमलोक किंवा नरकातील वेगवेगळ्या यातना भोगाव्या लागतात. या यातनांचा उद्देश आत्म्याला त्याच्या चुकीची जाणीव करून देणे आणि त्याला शुद्ध करणे असतो. आणि श्रीराम, गरुड पुराणात नरकांचे जे वर्णन आहे ते कृपा करून स्पष्ट करा. नरक किती प्रकारचे असतात? श्रीराम वाणी, गरुड पुराणात नरकांचे 28 प्रकारांचे वर्णन आहे. प्रत्येक नरक वेगवेगळ्या प्रकारच्या पापांसाठी निश्चित आहे. उदाहरणार्थ, रौरव नरक, येथे ते पापी जातात ज्यांनी दुसऱ्यांचे धन, वस्तू किंवा जमीन बळकावली आहे. कुंभीपाक नरक, येथे मांस, मांसाहार किंवा प्राणीहिंसेचा पाप करणाऱ्यांना कठोर दंड दिला जातो. असिपत्रवन नरक, खोटे बोलणाऱ्यांना, अन्याय करणाऱ्यांना या ठिकाणी जहाल झाडांनी फटकारले जाते. प्रत्येक नरक वेदना आणि प्रायश्चित्ताचा मार्ग आहे. याचा उद्देश आत्म्याला शुद्ध करणे आणि भविष्यात चांगल्या कर्मांचा मार्ग दाखवणे आहे. वाणी, हे सर्व इतके कठोर का आहे प्रभू? मानवाच्या चुका त्याच्या अज्ञानामुळे घडतात, तर दंड एवढा गंभीर असणे योग्य आहे का? श्रीराम वाणी, हीच आपल्या जीवनाची महानता आहे. कर्माचा न्याय हा अचूक असतो. अज्ञान हा पाप करण्याचा आधार ठरू शकत नाही. जर अज्ञानामुळे एखादी व्यक्ती चूक करत असेल, तर त्याला ज्ञान प्राप्त करून त्याच्या चुकांची सुधारणा करावी लागते.
मोक्षाचा मार्ग. वाणी, मला मोक्षाबद्दल जाणून घ्यायचे आहे प्रभू. गरुड पुराणात मोक्षप्राप्तीसाठी कोणते मार्ग सांगितले आहेत? श्रीराम, वाणी, गरुड पुराणात मोक्ष हा आत्म्याच्या अंतिम मुक्तीचा मार्ग मानला आहे. यासाठी 4 प्रमुख मार्ग सांगितले आहेत. 1. ज्ञानयोग, आत्मज्ञान आणि ब्रह्मज्ञान प्राप्त करून मोक्ष मिळतो. 2. भक्तियोग, भगवंताच्या चरणी संपूर्ण समर्पण आणि भक्ती याने मोक्षप्राप्ती होते. 3. कर्मयोग, निष्काम कर्म म्हणजे फळाची अपेक्षा न करता कर्म करणे हा मोक्षाचा मार्ग आहे. 4. ध्यानयोग, ध्यान आणि तपश्चर्या यामुळे आत्म्याला शांती मिळते आणि तो मोक्षाचा मार्ग प्राप्त करतो. स्त्री, प्रभू, आपण जो आपला जीवन मार्ग सांगत आहात त्यात अनेक तत्वज्ञान आणि शिकवणी आहेत. आपल्याला सांगायचं आहे की गरुड पुराणात काय लिहिलं आहे, कशा प्रकारे त्याचा जीवनावर प्रभाव पडतो. श्रीराम, माते, गरुड पुराण एक अत्यंत पवित्र ग्रंथ आहे. त्यात जीवन, मृत्यू, पुनर्जन्म आणि मोक्ष यांबद्दल अनेक गहन तत्वज्ञान दिलं आहे. त्या पुराणात जीवनाच्या सर्व पैलूंवर चर्चा केली आहे. आपल्याला समजायला हवं की शरीर हे आपलं वास्तविक अस्तित्व नाही. आत्मा अनंत आहे आणि त्याच्या परिपूर्णतेसाठी साधना आवश्यक आहे. स्त्री, आत्मा अनंत आहे याचा काय अर्थ? म्हणजे आपला शरीर नष्ट होतो, परंतु आत्मा कायमचा राहतो का? श्रीराम, हो माते, हेच खरं आहे. शरीर हे एक भंगूर वाहन आहे जो आपल्या आत्म्याला एका विशिष्ट वेळेस ठेवतो. शरीराच्या निधनानंतर आत्मा आपल्या कर्मांनुसार एका नवीन शरीरात जन्म घेतो. म्हणजेच आत्मा कधीच नष्ट होत नाही. त्याला शुद्धी आणि परिपूर्णतेचा मार्ग लागतो, जो मोक्षाच्या मार्गाकडे नेतो. पण प्रभू, आपण शुद्धता आणि परिपूर्णता कशी साधू शकतो? या जीवनात असं काही साधता येईल का? श्रीराम, माते, नक्कीच. शुद्धता साधण्यासाठी आध्यात्मिक साधना आवश्यक आहे. प्रपंचात असताना देखील आपल्या मनाचे शुद्धीकरण ध्यान, योग आणि सत्संग यांमधून आपण शुद्धता साधू शकतो. प्रेम, दया आणि क्षमा हेच सच्चे गुण आहेत. जो मनुष्य या गुणांचे पालन करतो तो आत्मिकदृष्ट्या उंचावतो. म्हणजे एक व्यस्त जीवन जगताना देखील आपण ध्यान करू शकतो का? त्यासाठी वेळ कसा काढावा? श्रीराम, माते, ध्यानाचे प्रमाण वेळेवर नाही, परंतु त्याच्या गुणवत्तेवर आहे. आपण ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणी आपले मन एकाग्र करणे, त्याला शांती आणि चैतन्याने भरलेले असणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. कामाच्या वेळेतही 2 क्षणांचे श्वासोच्छ्वास किंवा एका मंत्राचा उच्चार ध्यान म्हणून मानला जाऊ शकतो. स्त्री, मृत्यूवर आपले विचार काय आहेत प्रभू? गरुड पुराणात त्याबद्दल काही सांगितलं आहे का? श्रीराम, हो माते, गरुड पुराणात मृत्यूवर सखोल चर्चा आहे. मृत्यू म्हणजे एक संक्रमण आहे. जसा एक शेतकऱ्याचा ट्रॅक्टर जेव्हा काम संपल्यावर थांबतो आणि दुसऱ्या दिवशी नवीन कामासाठी तयार होतो, तसा आत्मा आपले काम संपल्यावर एका नव्या शरीरात जन्म घेतो. आत्मा कधीच नष्ट होत नाही, तो सतत प्रवास करत राहतो. स्त्री, तर जेव्हा आपला मृत्यू होईल तेव्हा आपल्या शरीराचं काय होईल? श्रीराम, माते, शरीर आपल्या जीवनाचा एक भाग असतो, परंतु त्याचे अस्तित्व अस्थायी आहे. जेव्हा शरीर नष्ट होते तेव्हा ते पृथ्वीवर परत जातं. शरीराच्या अवयवांची पुनर्निर्मिती होते आणि आत्मा दुसऱ्या जन्मासाठी तयार होतो. पण तुमचा प्रत्येक कर्म तुमचं भविष्य ठरवतो. स्त्री, तर आपण त्याचे कसे पालन करावं? आपल्याला चांगले कर्म कसे करावे? श्रीराम, माते, चांगले कर्म म्हणजे आपल्या कर्तव्यानुसार, आपल्या सन्मानाने, इतरांसाठी प्रेमाने आणि दयाळूपणे वागणे. जेव्हा तुम्ही इतरांची मदत करतात, त्यांना आशीर्वाद देतात, तेव्हा तुम्ही या जीवनातील वास्तविक उद्दिष्ट साधता. कर्मांचं फल तुम्हाला नक्कीच मिळेल. प्रभू, एक गोष्ट विचारू इच्छिते. आपल्याला जिथे सर्वांचा परमात्मा आहे तेथे आपल्याला दुःख कसे समजावता येईल? हेच सत्य आहे का की आपल्याला दुःखाला कधीही नष्ट करता येत नाही? ते दुःख हे जीवनाचा भाग आहे, परंतु ते पूर्णपणे नष्ट होऊ शकते जर आपण त्यास योग्य दृष्टिकोनातून पाहू. दुःख हे आपल्या अज्ञानामुळे निर्माण होते. आपणच आपल्या कर्मांनी, विचारांनी आणि इच्छांमध्ये असंतुलन निर्माण करतो. जेव्हा आपल्याला आणखी काही मिळवायचं असतं, त्याचवेळी समजून आणि शरणागत होऊन आपल्याला या दुःखाचा निवारण होतो. स्त्री, प्रभू, शरणागत होण्याचा अर्थ काय? त्यासाठी काय करावं लागेल? माते, शरणागत होणे म्हणजे सर्व इच्छांपासून मुक्त होणे, परमात्म्याच्या इच्छेवर विश्वास ठेवणे आणि त्याच्या मार्गावर चालणे. हे म्हणजे सर्व कर्म परमेश्वरासाठी समर्पित करणे. आपण जेव्हा या अज्ञानाचा स्वीकार करतो तेव्हा दुःख दूर होते आणि शांती प्राप्त होते. प्रभू, परंतु शरणागती करणं कठीण वाटतं. माझे मन प्रत्येक गोष्टीत अडकलं आहे. त्या सर्व इच्छा आणि अहंकारातून मुक्त होणं कठीण आहे. माते, ते खरे आहे. प्रारंभात मनाच्या इच्छांचा सामना करणे कठीण असतो, पण जसे आपण एक छोटं वृक्ष लावत जाऊ, तो झाड होतो आणि त्याला सावली मिळते, तसाच ध्यान, साधना आणि नियमित साधना यांचा परिणाम मनावर होतो. जर तुम्ही प्रत्येक कृतीला श्रीरामच्या चरणांमध्ये समर्पित करत राहिले तर तुमचं मन शुद्ध होईल. प्रभू, शरणागतीच्या मार्गावर असताना आपल्याला त्रास देणारी इच्छा, अहंकार आणि क्रोध हे कसे नष्ट करावे? माते, त्यासाठी तुम्हाला साक्षात्कार आवश्यक आहे. क्रोध, लोभ, अहंकार आणि ईर्ष्या ही मानवाच्या दुर्गुणांचा अंश आहेत, परंतु जेव्हा आपला आत्मा परमात्म्याशी जोडला जातो तेव्हा त्याचे स्वरूप त्या सर्व दुर्गुणांवर विजय मिळवते. तुम्हाला जितका अधिक आत्मशुद्धतेकडे प्रयाण कराल तितके ते दोष आपोआप नष्ट होतो. माझ्या कर्मांचा परिणाम भविष्यात काय होईल?
गरुड पुराणात याबद्दल काही सांगितलं आहे का? ते गरुड पुराणात कर्माच्या फलांचा स्पष्ट उल्लेख आहे. प्रत्येक कर्माचा चांगला किंवा वाईट फळ आपल्याला अनुभवायला मिळतो. आपण जे कर्म करतो ते आपल्या भविष्याचा मार्ग ठरवतात. जर आपले कर्म शुद्ध आणि सन्मानाचे असतील तर ते चांगले फळ देतात. पण जेव्हा आपल्याला पापांचे विचार येतात तेव्हा त्याचे परिणाम कडवे होतात. प्रभू, कधी एक व्यक्ती पापी होतो आणि त्याच्या पापांचा परिणाम काय असतो? जेव्हा व्यक्ती दुसऱ्यांवर अन्याय करतो, त्यांच्या दुःखाची कदर न करता आत्मदृष्ट्या किंवा इतरांना दुखावतो, तेव्हा ते पाप बनते. पापाचा परिणाम व्यक्तीला मानसिक आणि शारीरिक दुःखांची भोगावण करतो. पापी व्यक्तीला आपले कर्म समजायला लागतं आणि त्याला शुद्धीकरणाची आवश्यकता असते. मात्र तो जर परमेश्वराच्या पायाशी शरणागत होईल, त्याच्याशी शुद्ध आणि प्रामाणिक नाते जोडेल, तर त्याचे पाप नष्ट होऊ शकतात. तरीही काही लोक असे असतात जे पाप करत राहतात, त्यांना काही वाईट परिणाम नाहीसे होतात. त्यासाठी काय कारण असू शकते? जीवनात प्रत्येकाला त्याचे कर्म भोगावे लागते. काही वेळा पापी व्यक्तीचे कार्य दिसत असताना त्याचा परिणाम लगेचच समोर येत नाही, परंतु जर त्या व्यक्तीने पुन्हा पाप केले तर त्याचे परिणाम अंतर्मनात आणि भविष्यात अधिक कठीण होऊ शकतात. काही वेळा परमेश्वर त्या व्यक्तीस संधी देतो की ते आपल्या कर्मांचा परिष्कार करून शुद्ध होऊ शकते. जीवनाची अंतिम गंतव्य काय आहे? या सर्व साधनेचा आणि कर्मांचा अंतिम उद्दिष्ट काय आहे? ते जीवनाचा अंतिम उद्दिष्ट म्हणजे मोक्षप्राप्ती. मोक्ष म्हणजे परमात्म्याशी संयोग, आत्म्याची पूर्ण शुद्धता आणि संसाराच्या जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्तता. जेव्हा व्यक्ती आपले कर्म, विचार आणि भावनांमध्ये श्रीरामाचे चरण स्वीकारते तेव्हा ती आत्मा मुक्त होतो आणि परमात्म्यात विलीन होतो.